नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग एव्हरीबडी. नमस्कार, पुन्हा एकदा यश परगे या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरीलचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल व तुम्हाला त्या व्हिडिओचा लाभ घेता येईल. जे विद्यार्थी ग्रुपमध्ये ॲड नाही आहेत त्यांनी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ या व्हॉट्सअप नंबरवरती तुमचा वर्ग टाकून ग्रुपमध्ये जॉईन व्हायचा आहे. तुमचा वर्ग टाकला मॅसेज, असा वर्ग टाकून मॅसेज टाका, तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करून घेतलं जाईल आणि तुम्हाला दररोज लाईव्ह तासिकेचा लाभ घेता येईल ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर. आणि जे विद्यार्थी यश परगे या चॅनलला नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. चला, या ठिकाणी आपण भाषा विषयाची तासिका पाहत आहोत. नवोदय नवोदयची ही जी परीक्षा आहे भाषा विषयाची, वीस प्रश्न भाषा विषयाचे विचारले जातात. एकसष्ट ते प्रश्न क्रमांक एकसष्ट ते ऐंशी क्रमानुसार प्रश्नपत्रिकेमध्ये एकसष्ट ते ऐंशी प्रश्नापर्यंत भाषा विषयाचा भाषा विषयाचे उतारे हा घटक या ठिकाणी असतो. चला तर मग या ठिकाणी आपण भाषा विषयाची उतारे हा घटक पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, आपण उतारे सोडवत असताना त्यामधील घटना, संवाद, प्रसंग, ठिकाण अशा इत्या अशा अनेक इत्यादी बाबी काळजीपूर्वक लक्षात घ्या आणि घटनांचा किंवा माहितीचा प्र माहितीचा जो क्रम आहे तो लक्षात घ्या. त्यामुळे विचारलेल्या प्रश्नाची अचूक व जलद उत्तरे आपल्याला देता येतील. जेव्हा उत्तराबद्दल शंका निर्माण होईल तेव्हा संबंधित संबंधित जो भाग आहे तो सर्व पर्याय पुन्हा लक्षपूर्वक वाचा आणि नंतरच उत्तर निश्चित करा. चला, आपण या ठिकाणी उतारा हा घटक पाहूयात. सुरुवातीला आपणाला प्रश्न वाचून घ्यायचे आहेत उतार्याखालील, मग नंतर उतारा वाचन केल्यानंतर आपल्याला प्रश्नाची उत्तरे देता येतील. पहा, ईश्वराला कोण प्रिय होतो असा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक ए, ए बी सी डी अशा प्रकारे चार पर्याय दिलेले असतात. अचूक उत्तर आपल्याला त्या ठिकाणी निवडून वर्तुळ गोल करायचे असते. पहा, या ठिकाणी प प्रश्न ईश्वराला कोण प्रिय होतो पहिला प्रश्न आपला. पर्याय पहा, पर्याय क्रमांक एक स्वतःवर प्रेम करणारा. पर्याय क्रमांक दोन म्हणजेच बी, ए बी सी डी किंवा एक दोन तीन चार अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला पर्यायाचे नंबर येतात. पर्याय क्रमांक बी अपंग असणारा.
पर्याय क्रमांक सी सतत प्रोत्साहन देणारा आणि पर्याय क्रमांक डी पहा लोकांची सेवा करणारा. लक्ष द्या, लक्षपूर्वक प्रश्न समजून घ्या, आय लक्षात ठेवा. आपल्याला उतारा वाचन करत असताना या प्रश्न आपल्याला सुटणार आहे, त्यासाठी तुम्ही लक्षपूर्वक प्रश्न ऐका. पहा दुसरा प्रश्न पहा, समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य कोणते? मग याचे पर्याय पाहू आपण. पर्याय क्रमांक ए अपंगांना खाऊ घालण्याचे, पर्याय क्रमांक बी अपंगांना अपंगांचा उद्धार करण्याचे आणि पर्याय क्रमांक सी पहा अपंगांना मदत करण्याचे आणि पर्याय क्रमांक डी मध्ये म्हणते अपंगांना स्वावलंबी बनवण्याचे. आता हे आपला दोन प्रश्न झाले. पुढचा प्रश्न पाहू. पहा तिसरा प्रश्न, विजय मर्चंट यांनी कोणाला ना देव मानले? विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले असा प्रश्न आहे पहा. तर मग पर्याय पाहू आपण याचे. पर्याय क्रमांक ए जनार्दनाला, जनार्दनाला जनता जनार्दनाला म्हणतो पहा, असं जनार्दनाला असा पर्याय आहे हा. पर्याय क्रमांक बी माणसांना, पर्याय क्रमांक सी मध्ये अनाथांना आणि पर्याय क्रमांक डी जो आहे तो बंधुभावाला. तर आपल्याला हे याचं उत्तर उतारा वाचन केल्यानंतर लक्षात येईल. आपण तरी हे सर्व पर्याय आणि प्रश्न काय म्हणते तो लक्षात ठेवायचा आहे. अपंगांना काय नको असते? पर्याय पहा आपले. पर्याय क्रमांक ए कोरडी सहानुभूती, पर्याय क्रमांक बी बंधुभाव, पर्याय क्रमांक सी प्रोत्साहन आणि पर्याय क्रमांक डी जे ते आहे मदत. तर पहा पुढचा प्रश्न पाचवा पाचवा प्रश्न पहा, अपंगाचे जीवन कसे असते? पर्याय क्रमांक एक उत्साही, पर्याय क्रमांक दोन उदास आणि पर्याय क्रमांक तीन म्हणजे सी जे आहे स्वावलंबी, पर्याय क्रमांक डी आनंदी. आता आपण यावर यावरील उतारा वाचन करणार आहोत. उतारा वाचन केल्यानंतर आपल्याला प्रश्नाची उत्तरं देता येणार आहेत. चला तर मग उतारा पाहू. चला आपण उतारा क्रमांक पाच पाहणार आहोत. पाचवी स्कॉलरशिप नवनीत या पुस्तकातील उतारे आपण पाहत आहोत. चला लक्षपूर्वक उतारा ऐकायचा आहे आपण. चला ज जनतारूपी जनार्दना जनतारूपी जनार्दनांची जो मनोभावे सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय होतो. पहा जनतारूपी जनार्दनांची जो मनोभावे सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय होतो. हे मला वाटतंय एका प्रश्नाचं उत्तर आहे या ठिकाणी पहिल्याच वाक्यात, लक्षात ठेवा.
आपल्याला वाटले की लगेच अंडरलाईन करायची पेन्सिलनं असं. आज या जगात अशी लक्षावधी माणसे आहेत की त्यांना तुमच्या आमच्या मदतीची गरज आहे. आज या जगात अशी लक्षावधी माणसे आहेत की त्यांना तुमच्या आमच्या मदतीची गरज आहे. मग अशी कोण माणसे असणार? आजारी, अपंग, रोगी, रोग झालेले असे माणसं असणार. पहा या ठिकाणी कुणी किरकोळ आजारी, कुणी रोगी, कुणी लुळे तर कुणी पांगळे, आंधळी, बहिरी, मुकी, मागासलेली अनाथ पोरं. समाजात अशांना कुणी जवळ करीत नाही, पण त्यांना पण त्यांना पहा विजय मर्चंट हे समाजसेवक आहेत. विजय मर्चंट यांनी जवळ करून प्रचंड कार्य केले. या लोकांना विजय मर्चंट देव वाटत होते, पण विजय मर्चंट यांनी या जनतेलाच देव मानले. विजय मर्चंट यांनी काय केले? जनतेलाच देव मानले. अशा असहाय्य समाजाची सेवा करणे, त्यांना मदत करणे, त्यांच्या उदास जीवनात उत्साह उत्पन्न करणे, एवढेच नव्हे तर त्यांना स्वावलंबी स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवणे हेच हेच खरे महत्त्वाचे कार्य आहे. त्यांना कोरडी सहानुभूती नको. कुणांना? अपंगांना कोरडी सहानुभूती नको असते. त्यांच्या उद्धाराची आच नको, तर त्यांना जवळ करणारा, सतत प्रोत्साहन देणारा बंधुभाव हवा. काय हवा त्यांना? सतत उद्धार, त्यांच्या उद्धाराची आच नको त्यांना. त्यांना सतत जवळ करणारा आणि सतत प्रोत्साहन देणारा बंधुभाव हवा असतो. तर पहा या ठिकाणी आता आपण उतारा लक्षपूर्वक वाचन केलेला आहे. यावरील आपण प्रश्न सोडवूयात. पहा पहिला प्रश्न आपला, ईश्वराला कोण प्रिय होतो? पहा स्वतः, पर्याय क्रमांक ए पहा, स्वतःवर प्रेम करणारा. पर्याय क्रमांक बी अपंग असणारा. पर्याय क्रमांक सी सतत प्रोत्साहन देणारा आणि पर्याय क्रमांक डी जे आहे लोकांची सेवा करणारा. चला चार्टमध्ये याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. छान, बऱ्याच विद्यार्थ्यांचं खूप छान योग्य उत्तर येत आहे.
पहा या ठिकाणी पहिल्याच वाक्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे. पहा, जना जनतारूपी जनार्दनांची जो मनोभावे सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय होतो. काय? जनतारूपी जनार्दनांची, जनार्दन म्हणजेच लोक, समानार्थी शब्द लोक, लोक, लोक या शब्दासाठी जनता, जनता जनार्दनांची, जनतारूपी जनार्दनांची जो मनोभावे सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय होतो. म्हणून या ठिकाणी पहा, लोकांची सेवा करणारा जो पर्याय क्रमांक डी आहे, पर्याय क्रमांक चार जे आहे या प्रश्नाचं उत्तर येईल. बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत्तर आलेलं आहे, त्यांचं खूप खूप स्वागत, अभिनंदन. छान अभ्यास करत आहेत ते, चला लक्षपूर्वक तासिका करत आहेत पहा ते विद्यार्थी. पहा आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य कोणते? समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य कोणते? तर पर्याय पहा, पर्याय क्रमांक एक अपंगांना खाऊ घालण्याचे, पर्याय क्रमांक दोन अपंगांचा उद्धार करण्याचे, अपंगांना मदत करण्याचे, पर्याय क्रमांक सी अपंगांना मदत करण्याचे आणि पर्याय क्रमांक डी जे आहे पहा अपंगांना स्वावलंबी बनवण्याचे. अपंगांना स्वावलंबी जे आहे ते बनवण्याचे कार्य. पहा या ठिकाणी आपण उतार्यामध्ये याचं प्रश्नाचं उत्तर कसं शोधायचं ते पहा. समाजसेवकांचे महत्त्वाचे कार्य कोणते? तर पहा या ठिकाणी शेवटच्या ह्याच्यामध्ये आहे पहा का, उदास जीवन जीवनात उत्साह उत्पन्न करणे एवढेच नव्हे तर त्यांना स्वावलंबी, एक मिनिट हा, अशा असहाय्य समाजाची सेवा करणे, त्यांना मदत करणे, त्यांच्या उदास म्हणजे असहाय्य म्हणजे आता हे पहा या ठिकाणी आंधळी, बहिरी, मुकी, मागासलेली जे अनाथ मुलं असतात त्यांच्यासाठी आहे हे लुळी. मग त्यांना काय करायचं असते, स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणे हेच खरे महत्त्वाचे कार्य आहे. कशाचे? उदास. पहा या ठिकाणी विजय मर्चंट यांनी जवळ करून प्रचंड कार्य केले. या लोकांना विजय मर्चंट देव वाटत होते, पण विजय मर्चंट यांनी या जनतेलाच देव मानले. त्यांनी जनतेलाच देव मानले. अशा असहाय्य समाजाची सेवा करणे, त्यांना मदत करणे, त्यांच्या उदास जीवनात उत्साह उत्पन्न करणे आणि एवढेच नव्हे तर त्यांना स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणे हेच खरे महत्त्वाचे कार्य आहे. समाजसेवकांचे महत्त्वाचे कार्य काय कोणते असा प्रश्न आहे. तर मग पहा या ठिकाणी स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवणे हेच खरे महत्त्वाचे कार्य आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार बऱ्याच विद्यार्थ्यांचं बरोबर उत्तर आलेलं आहे. ज्यांचं चुकलंय त्यांनी लक्षपूर्वक क्लास करत चला. ज्यांचं आलंय त्यांचं खूप खूप स्वागत, अभिनंदन. पर्याय क्रमांक डी जे आहे या प्रश्नाचं उत्तर येईल अपंगांना स्वावलंबी बनवण्याचे. समाजसेवकाचे जे महत्त्वाचं कार्य आहे ते अपंगांना स्वावलंबी बनवण्याचे. प्रश्न तिसरा पाहू आता. पहा प्रश्न तिसरा, विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले? विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले? आपण उतारा वाचन करत असताना या गोष्टी आपल्या लक्षात आल्या आहेत बघा. पहा पर्याय क्रमांक एक काय, जना जनार्दनाला, माणसांना, अनाथांना की बंधुभावांना? अनाथांना की बंधुभावाला? कुणाला विजय मर्चंट यांनी देव मानले आहे? आपण आता पहा या ठिकाणी उतारा पाहू आणि उतार्यात मध्ये त्या प्रश्नाचं उत्तर कुठं आहे ते शोधू. तर पहा या ठिकाणी विजय मर्चंट यांनी पहा या ठिकाणी अशा इथं इथं आहे पहा या ठिकाणी, आज या जगात अशी लक्षावधी माणसे आहेत की ज्यांना आम तुमच्या आमच्या मदतीची गरज आहे. कुणी किरकोळ आजारी, कुणी रोगी, कुणी लुळे तर कुणी पांगळे, आंधळी बहिरी मुकी मागासलेली अनाथ पोरं. समाजात अशांना कुणी जवळ करीत नाही, पण त्यांना विजय मर्चंट यांनी जवळ करून प्रचंड कार्य केले. काय केले विजय मर्चंट यांनी? अपंगांना, अनाथां, हे अनाथ अपंग जे आहेत त्यांना जवळ करून चांगले कार्य केले, म्हणजे अनाथांना. तर पहा विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले? सांगा बरं, याचं उत्तर चॅटमध्ये येणं अपेक्षित आहे. आपण आत्ताच डबल आणखी आपण उतार्यामध्ये पाहिलेला आहे पहा. मग कुणाला विजय मर्चंट यांनी देव मानले? अनाथांना. विजय मर्चंट यांनी अनाथांना देव मानले. पर्याय क्रमांक सी हे उत्तर आहे. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न पाहू आपण.
पर प्रश्न क्रमांक चार पहा, अपंगांना काय नको असते? अपंगांना आपण उतारा वाचन करत असताना लक्षपूर्वक वाचलेला आहे. पहा, आता आपल्याला उत्तर याचं येणं अपेक्षित आहे. चला, पर्याय क्रमांक ए कोरडी सहानुभूती हवी असते का त्यांना? नाही, हे तर गेलं. पर्याय क्रमांक बी बंधुभाव. पर्याय क्रमांक बी त्यांना बंधुभाव हवा असतो का? नाही, हे पण येणार नाही. पहा, पर्याय क्रमांक सी मध्ये काय म्हणले? प्रोत्साहन. त्यांना त्यांचे स्वावलंबी बनवण्यासाठी, आत्मनिर्भर बनवण्यासाठी जे काय पाहिजे असतं अपंगांना? प्रोत्साहन हवं असतं. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर येईल. त्यांना मदत कशाची हवी असते? स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्या बनण्यासाठी मदत हवी असते, पण हे येणार नाही. तर प्रोत्साहन, मदत सुद्धा त्यांना कशाची गरज नसते, पण स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांना प्रोत्साहन जर दिलं ते स्वतः स्वावलंबी बनतात. म्हणून पर्याय क्रमांक सी जे आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक सी प्रोत्साहन. अपंगांना काय नको असते? प्रोत्साहन नको असते. सॉरी, अपंगांना जे आहे ते प्रोत्साहन नको असते. कोरडी सहानुभूती, बंधुभाव हा जो आणि मदत जी आहे या ठिकाणी हवी असते, पण प्रोत्साहन उगं देऊन कोरडं काय नाही, बंधुभाव. पहा या ठिकाणी शेवटच्या लाईनमध्ये उतार्यामध्ये आहे पहा याचं. पहा या ठिकाणी त्यांच्या उदास जीवनात उत्साह उत्साह उत्पन्न करणे एवढेच नव्हे तर त्यांना स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणे हेच खरे महत्त्वाचे कार्य आहे. त्यांना कोरडी सहानुभूती नकोय, कोरडी त्यांच्या उद्धाराची आज नको त्यांना, तर त्यांना जवळ करणारा, सतत प्रोत्साहन देणारा बंधुभाव हवा आहे. तर मग त्यांना काय पाहिजे नाही, नुसतं प्रोत्साहन पाहिजे नाही. म्हणून पर्याय क्रमांक तीन जे आहे याचं पर्याय क्रमांक तीन प्रोत्साहन नुसतं त्यांना हवं नसतं, म्हणून या ठिकाणी प्रोत्साहन, कोरडी सहानुभूती, बंधुभाव हे हवं असतं त्यांना, मदत, प्रोत्साहन नुसतं करून उपयोग नाही, म्हणून त्यांना प्रोत्साहन नको असतं. पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला पाचवा प्रश्न पहा. प्रश्न पाचवा, अपंगाचे जीवन कसे असते? पर्याय क्रमांक एक उत्साही, पर्याय क्रमांक दोन उदास, सॉरी पर्याय क्रमांक बी उदास आणि पर्याय क्रमांक सी स्वावलंबी, पर्याय क्रमांक डी आहे आनंदी. अपंगांचे जीवन कसे असते असा प्रश्न आहे. तर पहा या ठिकाणी अपंगाचे जीवन उत्साही, उदास, स्वावलंबी तर असते, पण कसे असते? आनंदी असते. अपंगाचे जीवन कसे असते? पर्याय क्रमांक डी जे आहे याचं योग्य उत्तर आहे आनंदी असते.
उतार्यात सांगितल्याप्रमाणे अपंगांचे जीवन आनंदी असते. या ठिकाणी आपण उतारा हा घटक पाहिलेला आहे. जे विद्यार्थी यश परगे या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करावं. आपल्या मित्रांना मित्रांना शेजाऱ्या पाजाऱ्यांना ही लिंक शेअर करत चलावं. त्यांनासुद्धा ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी सांगा, म्हणजे जेणेकरून त्यांचासुद्धा अभ्यास चांगला होईल. पाचवी स्कॉलरशिप असेल, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी नवोदय तसेच आठवी एन एम एम एस व स्कॉलरशिप या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा यश परगे या चॅनलवर तासिका आहेत. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ या व्हॉट्सअप नंबरवरती आपला वर्ग टाकून मॅसेज टाका, म्हणजे त्या वर्गालासाठी तुम्हाला ॲड करून घेतलं जाईल किंवा लिंक दिली जाईल, त्या लिंकला टच करून जॉईन व्हा. चला या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.